पक्षाच्या सर्वच आमदारांनी आज जे काही स्वतःला खूप राजकीयदृष्ट्या फार परिपक्व समजतात, काही जण शाहू फुले आंबेडकरांचे वारसदार एकमेव ते आहेत असा आभास करतात, या साऱ्यांसहित सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबरच्या सरकारमध्ये सहभागी झालंच पाहिजे अशी सही करून पत्र पवार साहेबांना सुद्धा त्यावेळेला दिलेलं होतं. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाबरोबर सरकारमध्ये जाणं म्हणजे फार काहीतरी आम्ही एकदम अचानक कुठलीतरी कृती सत्तेसाठी केलेली आहे आणि अन्य काही कारणासाठी केलेली अशी जी काही टीका टिप्पणी करण्यात येते ती पूर्णपणाने फोल त्या ठिकाणी आहे. पण ही सतत करत निवडणुकीच्या वरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भूमिकेच्या बद्दल जाणीवपूर्वक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. परंतु मतदारांनी मात्र दादांनी घेतलेल्या निर्णयाच्या वरती विश्वास त्या ठिकाणी दाखवला. तिसऱ्या टप्प्यापर्यंत निश्चित जाणवत आहे, चौथ्या टप्प्यालाही जाणवेल, पाचव्या टप्प्याला सुद्धा निश्चितपणाने जाणवेल. आज अनेसा या सगळ्या प्रचाराच्या निमित्ताने आलो होतो, आपल्याजवळ संवाद करावा अशाच भूमिका त्याच्यामध्ये होती. अल्पसंख्याक समाजामध्ये सुद्धा जाणीवपूर्वक एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. तीनशे सत्तर कलम, सी ए वगैरे वगैरे त्याही बाबतीमध्ये आम्ही जाहीरपणाने नेमकी भूमिका काय तेही सांगत होतो. बऱ्यापैकी अल्पसंख्याक समाजाने लक्षात आलं की आजवर आपल्याला एका विशिष्ट विचारसरणीने वापरून घेतलं आणि प्रत्यक्षात काय आपल्या बाबतीमध्ये काय राज्य सरकार, केंद्र सरकार प्रदीर्घ काळ काँग्रेसच्या ताब्यामध्ये होती, काही फारशी पावलं त्या ठिकाणी उचलली गेली नाहीत. त्यामुळे त्यांच्याही मनातला किंतु परंतु दूर करण्यामध्ये काही प्रमाणामध्ये नक्कीच त्या ठिकाणी यश आलं. एकंदरीत जर का आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज महायुतीच्या माध्यमातून लढत असताना मला आवर्जून याही गोष्टीचा उल्लेख करावा लागेल की ज्या ठिकाणी आम्ही लढत होतो, बारामती, रायगड, धाराशिव, तदनंतर परभणीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली आणि रासपचे जानकर साहेब लढत होते, किंवा आता शिरूरची जागा असेल, मित्र पक्षाहून प्रामुख्याने शिवसेना, भारतीय जनता पक्ष, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, त्यांचे सहकारी आपापल्या परीने पूर्ण क्षमतेने या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये ते काम करते होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्या ठिकाणी लढत नव्हता परंतु मित्र पक्ष लढत होता त्या ठिकाणी सुद्धा आमची भूमिका ही महायुतीच्या उमेदवार निवडून येण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी निश्चितपणाने राहिलेली आहे. उरलेल्या दोन्ही टप्प्यातलं यश हे आणखीन अधोरेखित त्या ठिकाणी होईल असा विश्वास मला आपल्या मार्फत या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या जवळ जे संवाद करायचं होतं ते आपल्यासमोर मांडलं. आपल्याला काय मोकळेपणाने विचार असेल तर आपण विचारावं अशी आपल्यालाही विनंती आहे.
दोन हजार सोळाचं एकदा सांगा, दोन हजार सोळाचं शिवसेना असल्यामुळं बरोबर नाही गेले का भाजपचं?
बोललो की मग हा, त्यावेळेला तसंच की भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने सांगितलं, आमच्या पक्षाची स्वच्छ भूमिका होती की त्या ठिकाणी आम्ही सत्तेमध्ये येऊ पण शिवसेनेला बाहेर काढलं पाहिजे. भारतीय जनता पक्षाने त्या गोष्टीला नकार दिला की शिवसेना आमचा वाजपेयी साहेब, अडवाणी साहेब, बाळासाहेब ठाकरे यांनी तयार केलेला india आहे, रालो आहे, त्यामुळे ते आत असतील, तुम्ही आल्यानंतर त्यांनी काही वेगळी भूमिका घेतली तर वेगळं राहील.
आता तुम्ही ते शाहू फुले आंबेडकरांचा वारसा सांगणार आहे, त्यांनी पण सह्या केल्या होत्या, तर नेमकं कुणाचा रोख आणि ती कधी?
तर या या सगळ्या याच्यामध्ये
नाही, आपण आता ऐकतात ना अनेकांची सगळी स्फूर्तीदायी भाषणं, अनेक स्फूर्तीदायी त्यांच्या पत्रकार परिषद आपण सतत ऐकत असल्यामुळे नाव घेण्यासारखं काय फारसं आहे असेल तर काय भाग नाही, आपल्याला माहित आहे.
नाही, कारण सह्यांचा अगदी विषय म्हणून म्हटलं, परत असं नको कोणी तुम्ही म्हटलं त्यांनी पण सह्या केल्या होत्या.
सर्वांनीच सह्या केलं त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती दोन हजार एकोणीस सालामध्ये जे निवडून आले होते त्या सर्वांच्या सह्या भारतीय जनता पक्षाच्या बरोबरच्या सरकारमध्ये जायला पाहिजे असा आग्रह करणाऱ्या होत्या.
सर या सगळ्या चर्चा मी मी जसं म्हटलं की दोन हजार चौदा, सोळा, एकोणीसला चर्चा झाल्या होत्या.
योगेश योगेश एक
शरद पवारांनी एका वृत्तपत्राला इंटरव्ह्यू दिलाय, त्यामध्ये ते म्हटले की चर्चा झाल्या होत्या, चर्चा नाकारल्या नाही, मात्र निर्णय कुठलाही झाला नव्हता. चर्चा करणं याला निर्णय म्हणत नाही.
नाही, एक असं आहे की ज्या वेळेला एखाद्या पक्षावरती आपण चर्चा करतोय, बघा, एकतर मला नम्रपणे सांगितलं पाहिजे की पवार साहेबांच्या कुठल्याही वक्तव्यावरती मी कुठली प्रतिक्रिया देणार नाही. एक नक्की सांगेन, चर्चा होत होता याचा अर्थ आम्ही त्यांच्यासोबत जायचं हा निर्णय झालाच होता. त्याशिवाय चर्चा कशा होऊ शकतात? चर्चा कधी होईल की ज्या वेळेला त्या पक्षासोबत आपल्याला आघाडी करायची आहे अशा निर्णय पक्षांतर्गत झाल्याच्या नंतर चर्चा सुरू होऊ शकते. बरं, चर्चा लॉजिकल एंडला गेली होती, किती जागा किती मंत्रिपद, तर त्याच्यामुळे निर्णय नाही झाला, मला मान्य झाला. तसं दोन हजार सोळा सतराला निर्णय नाही झाला, पण चर्चा पक्षाकडनं झालीच होती. माझ्या सगळ्याचा मतीचा अर्थ तो आहे, म्हणजे मी सांगतो ते सत्य आहे, याच्यातलं एकही वाक्य अजिबात त्या घडलेल्या घटनेपासून दूर नाही.
दोन हजार सोळा मध्ये शिवसेना नकोय अशी राष्ट्रवादीची भूमिका होती. युती म्हणजे भाजपसोबत शिवसेना नकोय असं आता तुम्ही सांगितलं. आता शिवसेनेबरोबर कसं काय जमवून घेतलं?
नाही, एक असं आहे, शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची एकत्र शिवसेना एक भाग नाही नाही ती नको होती म्हणजे पक्षाला पूर्णपणाने.
ती नको होती.
तुम्ही प्रश्न मला जसा विचारू शकता तर तिकडे आहे, तर त्याच्यामुळे तो जो मुद्दा होता तो पक्षाच्या नेतृत्वाचा निर्णय होता.
होऊ शकतो
आपल्या लक्षात आलं का? दोन हजार सोळा मध्ये, आता सुद्धा एकोणीस मध्ये त्या शिवसेनेबरोबर आम्ही महाविकास आघाडी बनवली आणि शिवसेनेला मुख्यमंत्रीपद पण दिलं, पण ते पण पाच वर्षाचं दिलं. तसं छप्पन आणि चोपन्न मध्ये काही फारसं अंतर नव्हतं. पक्षाच्या आमदारांना असंही वाटत होतं की किमान अडीच वर्षाचं तरी चर्चा व्हावी. ज्या अडीच वर्षाच्या महानाट्यामुळे ती पंचवीस वर्षाची युती तुटली, तर इथे तर काही क्लेम चोपन्न आणि छप्पन मध्ये दोनचा फरक होता. स्वाभाविकपणाने आमदारांना वाटत होतं की अडीच वर्षांनी का होईना, पण पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जशी चार मध्ये संधी मिळाली ती आम्ही गमावली, ती आता सुद्धा येऊ शकली असती, पण ती पण चर्चेमध्ये आम्ही सोडून दिलेली होती.
त्या सत्तर तासांच्या उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री काळात मध्यंतरी असं काही डील केलं का नाही, जे बाकीचे मूळ पक्षाबरोबर राहिले त्यावेळेस त्यावेळेस ते दोन हजार एकोणीसच्या सत्तर दिवसात असं काही डील नाही झालं, होऊ शकलं नाही का? किंवा आपण मागणी केली होती का बाकीच्यांनी किमान अडीच वर्ष मागावं?
नाही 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 सत्तर तासाच्या ह्याच्यात मुद्दा नव्हता. मी आपल्या नाही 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 शिव भारतीय जनता पक्षाच्या सरकारसोबत जाताना अडीच वर्षाचा मुद्दा नव्हता.
सरकार जेव्हा अजित दादा सत्तेत गेले,
मी आपल्याला असं म्हटलं, आपला थोडासा गैरसमज झाला,
नाही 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 आलं लक्षात की महाविकास आघाडीचं सरकार करताना
तिथे तिथे मुद्दाच नव्हता ना, तिथे क्लिअर करत होतं एकशे पाच जागा भाजपच्या होत्या, आमच्या त्रेपन्नच होत्या, त्या तिथे मागण्याचा मुद्दाच येत नव्हता.
परत जेव्हा आले त्यावेळेस जे नव्याने सरकार स्थापन करताना परत मुद्दा इतरांकडून आपली जी मागणी आहे की किमान छप्पन चौपन्नचा होता, त्यावेळेस मागणी झाली होती का की आपल्याला किमान अडीच वर्ष हे घ्यावं, आपण करू परत इकडे, असं काही झालं होतं?
कुठे भाजप नव्हते.
महाविकास आघाडीचं सरकार स्थापन
महाविकास आघाडीचं सरकार अडीच वर्षाचं कोणाकडे मागायचं आपण विचारताय?
म्हणजे आपल्याच नेतृत्वाकडे मागणी केली का जेव्हा परत राजीनामा देऊन आल्यानंतर
नाही, नेतृत्वाकडे मागणी कुठल्या पक्षाच्या होती? महाविकास आघाडीमध्ये मी तेच सांगतो ना मी, आमच्या नेतृत्वाकडे आम्ही मागणी करण्यापेक्षा पक्षाच्या सगळ्या आमदारांचा स्पष्ट मानस होता महाविकास आघाडी म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्या वेळेला अडीच वर्ष मुख्य उपमुख्यमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालंच पाहिजे असं पक्षाच्या कोर ग्रुपलाही वाटत होतं आणि पक्षाच्या आमदारांना सुद्धा वाटत होतं.
त्या नेतृत्वाकडे मागणी केली?
राष्ट्रवादीचे दोन गट झाल्यानंतर हे जे काय दोन हजार चौदा पासून चर्चा सुरू होत्या, बोलणी सुरू होती किंवा ठरलं होतं, हे त्यावेळेलाही ऐकलंय दोन्ही बाजूनी. मग आता निवडणुकीच्या काळामध्ये पुन्हा हेच मुद्दे का उपस्थित केले जाते? दुसरे मुद्दे नाहीत का विकासाचे वगैरे?
मी हे मुद्दे आमच्या संदर्भात बोलले गेले याचा मी आपल्याला सांगितलं. आमच्याकडनं मुद्दे करताना अजितदादा असतील, मी असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रचाराच्या निमित्ताने आम्ही जे फिरत होतो, आम्ही मुद्दे विकासाचेच मुद्दे बोलत होतो, राष्ट्रहित म्हणत होतो, स्वर्गीय चव्हाण साहेबांचा विचार आम्ही म्हणत होतो. देशाला पुढे न्यायचं असेल तर modi साहेबांच्या नेतृत्वाखाली गतिमान सरकार त्या ठिकाणी आहे, त्यामध्ये आम्ही राष्ट्रीय प्रवाहामध्ये सहभागी झालं पाहिजे, हीच भूमिका आम्ही मांडली. आम्ही यांच्यापेक्षा वेगळी मांडली नाही. पण अनेक वेळा निवडणुकीमध्ये जे आरोप होत असतात म्हणणं मानलं जात असतं, आक्षेप घेतले जात असतात, त्याला त्या त्या वेळेला त्याच पद्धतीची उत्तरं देणं आवश्यक असतं राजकारणामध्ये. आणि ते तर निवडणुकीच्या प्रचाराच्या एका विशिष्ट टप्प्यावरती आल्याच्यानंतर ती उत्तरं दिली गेली नाही किंवा ते अनुत्तरित राहिलं तर मग बोललं गेलेलं सत्य असं सुद्धा अनेक वेळेला मानलं जाऊ शकतं.
अजित पवारांनी वक्तव्य केले की मी शरद
बारामतीमध्ये बारामतीमध्ये चंद्रकांत
एक मिनिट
पवार
दादांनी चंद्रकांत दादांनी
मंगेश, मंगेश एक
अजित अजित पवारांनी वक्तव्य केले.
एक वक्तव्य केलेलं होतं बारामतीमध्ये.
एक मिनिट.
मंगेशला घेऊ दे एक मिनिट. अमोल
चंद्रकांत दादांनी एक बारामतीमध्ये वक्तव्य केलेलं होतं की शरद पवारांना आम्हाला हरवायचंय हेच टार्गेट आहे. त्याच्यावर दादांनी नाराजी व्यक्त केली आहे. आज जाहीरपणे दादा म्हणले की दादांनी असं बोललेलं चुकीचं आहे. मुळामध्ये ही लढाई सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार होती, शरद पवार यांचा संबंधच नव्हता, ते कुठे निवडणुकीमध्ये उभे राहिले होते. तर तुमची भूमिका नेमकी काय आहे? चंद्रकांत पाटील यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते योग्य आहे?
अजितदादा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी मांडलेली भूमिका ती तीच भूमिका आणि तो विषय संपला आहे.
फक्त प्रश्न एवढाच आहे की हे मतदान झाल्यानंतर मग त्यांनी का त्यापेक्षा त्यांनी कदाचित तुमचं नुकसान टळलं असतं.
तिकडे nashik nashik मध्ये शिंदे त्या
एक असं आहे की दादा रोजच आपल्याला भेटतात, मला असं वाटतं आजही भेटले असतील, त्याच्यामुळे तो प्रश्न अधिक त्यांना विचारणं संयुक्तिक राहील.
त्या वक्तव्यामुळे पक्षाचं नुकसान होईल असं वाटतंय का?
कुठल्या वक्तव्यामुळे?
चंद्रकांत दादा त्या वक्तव्यामुळे पक्षाचं नुकसान होईल असं?
नाही, आता दादा शेवटी आज नेते आहेत, मी ते सांगितलं की अध्यक्ष आहेत. एक बारामतीच्या संदर्भात माझ्यापेक्षा कितीतरी अधिक त्यांचा सखोल अभ्यास आहे, त्यामुळे त्यांनी वक्तव्य केले, त्याच्यावरती आज विषय संपला आहे.
तिकडे nashikमध्ये तिकडे nashikमध्ये सुहास कांदे शिंदे गटाचे जे आमदार आहेत त्यांनी
गेल्या काही काळापासून निवडणुकाचा प्रचार
योगेश योगेश
सुहास कांदे म्हटले की छगन भुजबळ हे हे तुतारीचा प्रचार करतायत आणि त्यांनी राजीनामा द्यावा आणि मग तुतारीचा प्रचार करावा, अशा पद्धतीची भूमिका सुहास कांदेंनी.
एक तर ज्या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये ते बोलतात ती जागा भारतीय जनता पक्षाच्या डॉक्टर भारती पवार लढतायत.
सर, गेल्या काही काळापासून
एक मिनिट, एक एक त्यांचं उत्तर देणं कठीण.
थांबा एक दोन मिनिटं आपण लाईनीने
एक तर दररोज बावनकुळे साहेब, मी किंवा शिवसेनेचे एक नेते आमचा संपर्क असतो. आपण जे म्हणते त्याबद्दल महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्याकडून माझ्याकडे कुठल्याही बाबतीमध्ये या बाबतीमध्ये बोलणं झालेलं नाही किंवा त्यांनी सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे दुसरं कोण काय प्रतिक्रिया देते त्याची काय मी फारशी दखल घेऊ इच्छित नाही.
गेल्या गेल्या काही काळापासून पंतप्रधान modi जाहीर भाषणांमध्ये काही अनाकलनीय वक्तव्य करतात आहेत किंवा तुमच्या म्हणजे मंगळसूत्र मुसलमानांना दिलं जाईल तर तुमच्या दोन म्हशी ज्या आहेत त्या मुसलमानांना दिल्या जातील किंवा अजून काही तुमची संपत्ती घेऊन ती दोन चार खोल्याचं घर आहे तर दोन खोल्या मुसलमानांना दिल्या जातील. या सगळ्या मताशी आपण पक्ष म्हणून सहमत आहात का सर? कारण आपली भूमिका पहिल्यापासून धर्मनिरपेक्ष राहिलेली आहे आणि अजूनही ती असावी असं अपेक्षा आहे.
एक आमची भूमिका सेक्युलरिझमची आहे. आमच्या जाहीरनामामध्ये आम्ही संविधान हे आमचं मूल मंत्र असं आम्ही म्हटलेलं आहे. देशाचे पंतप्रधान देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांचा दीर्घकाळचा देशातील एक राजकीय अभ्यास आहे, ते एका पक्षाचे नेते आहेत आणि पंतप्रधानांनी कुठलेही वक्तव्य केल्याच्या बाबतीमध्ये माझी कुठली त्या बाबतीमध्ये प्रतिक्रिया नाही.
मंगेश मंगेश पाले मंगेश पाले
बारामतीमध्ये
त्यांना एक एक मिनिट घेऊ द्या मंगेश.
बारामतीमध्ये महत्वाची लढत होती राज्याच्या दृष्टीने, पण प्रदेशाध्यक्ष किंवा ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल बारामतीच्या प्रचारात कुठं दिसून आले नाही किंवा जाहीर सभा तुम्ही पण त्या काळात काही कुठं दिसून आले नाही.
अर्धा मिनिट, अर्धा मिनिट. रोहन थांब.
आणि दुसरं, प्रफुल्ल पटेल यांनी वक्तव्य केले की जागा वाटपामध्ये आम्हाला पक्षाला जागा कमी मिळाल्या, या बाबतीत
एक तर ज्या वेळेला ज्या तारखेला बारामतीची निवडणूक त्या तारखेला माझी रायगडची निवडणूक, आणि त्याच्यामुळे माझा आणि दादांचं पूर्णपणाने चर्चा झालेली होती की मी स्वतः उमेदवार असल्यामुळे माझ्या प्रचारामध्ये पूर्णपणाने लक्ष घालावं. दादा स्वतः सक्षम आहेत, कारण आतापर्यंतच्या बारामतीच्या लोकसभेच्या निवडणुका दादांनीच त्यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेलेल्या असल्यामुळे आतापर्यंत जे यश यापूर्वी जे बारामतीमध्ये आम्हाला लोकसभेमध्ये मिळालं ते दादांच्यामुळे मिळालं असल्यामुळे ते त्या ठिकाणी सक्षम होते, त्यामुळे ते काय तिथे मी जाण्याचा काही प्रश्न आला नाही. प्रफुल्लभाई मात्र गेले दोन तीन दिवस इकडे होते, ते त्यांना त्यांच्या पद्धतीने त्या मतदारसंघामध्ये जे लक्ष घालायचं होतं तेही घातलं. जसं आज मुरलीधर मोहोळ आहे, तिथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, तिथेही प्रफुल्लभाईचं होतंच. मी पण दोन तीन दिवस आहे, त्याच्यासाठीच आहे. आणि शेवटी आता आमच्या मित्र पक्षाचे प्रमुख नेते ज्यावेळेला उभे असतात आणि पुण्यासारख्या शहरामध्ये असतात त्यावेळेला त्यांच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आमची जी ताकद आहे ती उभं करणं आमचं कर्तव्य आहे.
हा, अगरवाल, एक दोन मिनिट घ्या घ्या.
साहेबांनी म्हटलंय की या निवडणुकीनंतर काही छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, याबाबत आपलं काय मत?
कदाचित आता यापूर्वी सुद्धा चर्चा चालू होती की सारी मंडळी काँग्रेस पक्षामध्ये जातील. आपण हे पाहिलं होतं की त्यावेळेला एक बैठक पुण्याला बोलावण्यात आली होती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, आणि त्यावेळेला सुद्धा काही नेत्यांनी विरोध केला असं वर्तमानपत्रात आलं होतं किंवा मुलाखती सुद्धा स्पष्ट आलं त्या की अशी चर्चा झाली, काँग्रेसकडनं अशी ऑफर होती. आता त्याच्यामुळे ते मटेरियल झालं नसेल, पण आता साहेबांनी जे काही काल मत व्यक्त केलं त्याच्याबद्दल सुद्धा मतमतांतर प्रत्येकाने मांडलेले आहेत. कदाचित शक्यता नाकारता येऊ शकत नाहीत, कारण ज्याला साहेब म्हणतात त्यावेळेला त्याचा अर्थ कदाचित असू शकेल, पण आम्ही आमच्या भूमिकेशी ठाम आहोत.
पवार
तटकरे साहेब, तटकरे साहेब, पवार घराण्यात
पवार साहेबांचं म्हणणं आहे की महाविकास आघाडीतला
एक एक मिनिट
सहजासहजी फुटणं हे काही शक्य नाहीये. हे सगळ्यांना, राज्यातल्या सगळ्या लोकांना, नेत्यांना माहिती.
या साईडला जाऊ.
आणि मतदानाच्या दिवशी ज्या दिवशी सुप्रिया सुळे काकींना भेटायला गेल्या तेव्हा एक बघण्याची लोकांची दृष्टी एक वेगळी असते की नेमकं आता परत हे एकत्र येणार आहेत की काय पुढे घटना घडणार आहे किंवा काय.
एक असं की कुटुंब आणि राजकारण याच्यामध्ये भिन्नता आहे आणि हे त्या घराण्याने एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं होतं, ज्या एक पोट निवडणुकी झाली होती त्यावेळेला. एक निर्वाधपणाने स्पष्ट आहे की दादांच्या नेतृत्वाखाली जो आम्ही निर्णय घेतलाय त्या निर्णयाच्या तसोभरी त्याच्यातला कसलाही पुनर्विचार नाही. एनडीएमध्ये सहभागी होण्याचा निर्णय जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कॉन्शियसली बहुमताने पक्षांतर्गत डेमोक्रेसीच्या अंतर्गत घेतलाय त्या निर्णयाच्या पुढेच तो निर्णय घेऊनच पुढची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आमची वाटचाल त्या ठिकाणी आहे.
पवार साहेब म्हणतायत, पवार साहेब सातारा की महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा मिळतील. तुमचा नेमका काय अंदाज आहे, महायुतीला किती जागा या सगळ्या?
महायुतीला पंचेचाळीस प्लस जागा मिळतील.
तीन न येणारे जागा
सोडायला लागतात.
कोणते आहे?
बारामतीचा आढावा घेतला की नाही प्रदेशाध्यक्ष म्हणून?
बारामतीचा आढावा नक्की घेतला, तिथे पवारच विजय होणार. ती ती निवडणूक ती निवडणूक ती निवडणूक परत बोलतो, ती निवडणूक पवार विरुद्ध सुळे आहे. ती निवडणूक परत बोलतो पवार विरुद्ध सुळे आहे. त्या निवडणुकीमध्ये पवारच विजयी होणार.
सत्ता पवारांच्या घरातच झाली परत कशी करून.
आता तुम्ही आज लावायचं लावा त्याला, आता काय करणार आता आता
चंद्रकांत दादा असेच म्हणले होते की तिथं पवारांचा पराभव करायचा आहे.
बघा, तो विषय आता संपुष्टात आलेला आहे. मी तुम्हाला प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्या मतदारसंघातला जो आढावा घेतला त्या आढाव्याचा अंतिम मी त्या ठिकाणी आम्हाला निकालाच्या बाबतीमध्ये ते वाटलं ते मी स्पष्टपणाने या ठिकाणी सांगितलं की आजचं राखून ठेवलं नाही.
सुनील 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 सुनील
एकनाथ शिंदे मागे एका सभेत आता म्हटलं होतं की आम्हाला धनुष्यबाणाचं चिन्ह modi आणि अमित शहामुळे मिळालं. राष्ट्रवादीला तसंच वाटतं का न्यायव्यवस्थेवर विश्वास?
एक असं की शिंदे साहेब काय म्हणाले मी ऐकलेलं नाही, त्यामुळे मी त्या बाबतीमध्ये काही कॉन्ट्रडिक्शन अजिबात करणार नाही, कारण शिंदे साहेब सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते आज त्या पक्षाचे नेते आहेत. आम्हाला सर्वांचा विश्वास हा लोकशाहीवरती आहे. भारतीय निवडणूक आयोग एक स्वायत्त संस्था आहे आणि भारतीय निवडणूक आयोगाने वेळोवेळी, आजच नाही, पक्षांतर्गत फूट हा आज बाब नाही, अगदी एकोणीसशे एकोणसत्तर सालापासून ज्यावेळेला इंदिरा गांधींनी पक्षामध्ये काँग्रेस पक्षांतर्गत पहिली फूट सिंडिकेट इंडिकेट झाली तिथपासून त्या त्या वेळचे जर का आपण निर्णय आपण पाहिले तर निवडणूक आयोगाने अत्यंत कॉन्शियसली डेमोक्रेटिक पद्धतीने त्या त्या पक्षाची असलेली घटना आणि त्या घटनेच्या आधारित झालेल्या इतर ज्या काही बाबी या सारासार विचार करता ती दिलेली आहे. त्यामुळे आम्हाला जे काही निवडणुकीचं चिन्ह आज घड्याळाचं चिन्ह मिळालं, पक्ष मिळाला, तो गुणवत्तेवरती, कायद्याच्या कसोटीवरती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी घटना आहे त्या घटनेच्या अधीन राहून आम्हाला मिळालेला असा ठाम विश्वास माझा आहे.
शैलेश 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 दोन मिनिट.
एक प्रश्न होता, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, अर्थमंत्री असे बराच काळ दादांनी म्हणजे वेगवेगळी मंत्रिपदं भोगली, म्हणजे त्यांच्याकडे होती पंधरा एक वर्षाचं सलग होती. मंत्र्याला मिळणारा निधी आणि आपण कोणी खासदार आहात, आपण मंत्री असताना मिळणारा निधी किंवा खासदार म्हणून करत असणारे काम यात कितपत तफावत वाटते?
नाही, केव्हाही तफावतच आहे ना, कारण शेवटी खासदार एका लोकसभा मतदारसंघापुरतं सीमित असतात. मंत्री हे त्या विभागाचे प्रमुख आहेत. रूल्स ऑफ बिझनेस प्रमाणे त्या विभागाचे मंत्री त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या निधीच्या बाबतीमध्ये निर्णय घेण्याच्यासाठी अंतिम त्यांचा अधिकार रूल्स ऑफ बिझनेस प्रमाणे आहे. स्वाभाविकपणाने तो अधिकार त्या विभागाच्या बाबतीमध्ये वापरता येतो. पालकमंत्री असल्याच्यानंतर पालकमंत्र्याचे अधिकार सुद्धा, वित्तीय अधिकार खूप मोठे आहेत, कारण आपण डीपीसी जी रचना केली ती आता कायद्याद्वारे केलेली आहे, अमेंडमेंट केली राजीव गांधी असताना, त्यामुळे ते अधिकार आहेत. त्याच्यामुळे केव्हाही निधी वाटपामध्ये मंत्रीपद हे खासदारापेक्षा कितीतरी अधिक उजवं आहे.
नाही, म्हणूनच या प्रचारात एक मुद्दा जाणवत होता. दादा म्हणत होते मीच केलं मीच केलं, खासदारांनी काही केलं नाही. म्हणजे आता तुम्ही बरं झालं ते बायफर्केशन केलं की खासदाराला मिळणारा निधी मंत्र्याला मिळणारा निधी, तर तो मुद्दा कितपत योग्य वाटतो असं खूप उत्सुकता होती.
तो मुद्दा नाही, त्या उत्सुकतेचं तुम्ही मला अगोदर क्रॉस प्रश्न करून विचारला, त्याचं मी योग्य उत्तर दिलं, पुढचं उत्तर योग्य देतो. आता मी खासदार आहे, पण शेवटी मला माझ्या मतदारसंघामध्ये काम करायचं असेल, मला राज्य सरकारचा निधी न्यायचा असेल तर मला नेता येतो. तेवढा तुमचा संवेदना आणि तुमचे त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये लक्ष असेल तर तुम्हाला नेता येतो. मी माझ्या मतदारसंघात एक हजार कोटी रुपयाची कामं नेली भारत सरकारच्या सागरमाला योजनेअंतर्गत. आज मी राष्ट्रीय महामार्गासाठी गडकरी साहेबांकडे सातशे कोटी रुपये नेले, बीएसएनएलचे सगळे टॉवर उभे करायला पैसे नेले. त्याच्यानंतर आज सागरी महामार्गासाठी आठ हजार कोटी रुपयाच्या निविदा निघाल्या, त्याच्यात सीआरझेडची परवानगी, सीडब्ल्यूएसची परवानगी, त्यासाठी काम केलं. तर एक आणि दुसरी बाब असं असतं की ठळकपणाने प्रश्न ज्यावेळेला कधी निर्माण होत असतो की एखादी व्यक्ती सुरुवातीला बोलत असते, प्रामुख्याने बोललं गेलं सुनेत्रा वहिनीच्या बाबतीमध्ये, त्याच्या उत्तरा उत्तरामध्ये असे पुढचे पुढचे प्रश्न निर्माण होत गेले आणि त्याच्यामुळे तसं तसं होत गेलं. त्याच्यामुळे मग कोणी पर्स काढली, कोणी आणखी काय काढलं, असं जे काढलं गेलं त्यामध्ये उत्तरं आपापच प्रश्न निर्माण होत गेले. बाकी त्यातला अर्थ काय?
नितीन Nitin Nitin Nitin.
दादा दादा is the great.
मी शरद पवारांचा
तुमच्या पक्षाच्या रुपाली चाकणकर आहेत, त्यांच्यावर आयोगाने गुन्हा दाखल केला आणि मतदान यंत्राची पूजा केली. तुमची काय प्रतिक्रिया, काही कारवाई करणार का? त्याचबरोबर पीडीसीसी बँकेची शाखा सुरू होती, त्या प्रकरणी आयोगाने गुन्हा दाखल केलेला आहे. दत्तामामा भरणे होते, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला नाही कारण तक्रारदारांनी तक्रार दिली नाही. आणि शरद पवार साहेबांनी स्वतः आरोप केलेला आहे तुम्ही बारामतीमध्ये पैसे वाटले तुमच्या पक्षात.
मी म्हटलं मी म्हणलं की काय, एक असा की रुपालीताई चाकणकर यांच्यावरती जो गुन्हा दाखल झाला तो मी पाहिला, माझं काय त्यांचं त्या विषयावरती चर्चा झालेली नाही. शेवटी अनेक वेळेला अनेक ठिकाणी अशा पद्धतीने थोडंसं अधिक भावना दाखवत केलं जात असतं, चूक ते चूकच म्हटलं पाहिजे. त्या संदर्भामध्ये जी काय कारवाई व्हायची असेल नियमानुसार त्या ठिकाणी होईल. बारामतीमध्ये पैसे वाटले गेले असा आरोप करणं हा हास्यास्पद आहे, याचा अर्थ पराभवाची कबुली देणं.
आलेले व्हिडिओ काय दर्शवतात?
व्हिडिओ कधीचे काय, त्याची सत्यता काय, व्हिडिओ आला म्हणजे तो सत्यता काय त्याची, केव्हाचे कधीचे
हं, तुमचं बोला बोला.
सर, मी शरद पवारांचा पुत्र नाही म्हणून मला अधिकची संधी मिळाली नाही असं अजित पवार म्हणाले, त्यात काय तथ्य?
नाही. ते जे वाक्य दादानी अलीकडच्या कालावधीमध्ये कुठे काढलं असेल तर त्याला मी प्रचारात असल्यामुळे मी ऐकलं नाही. पण एक बाब खरा की ते ज्या वेळेला मुंबईला एमईटी मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन झालं त्यावेळेला त्यांच्या ज्या भावना त्यांनी प्रखरतेने मांडल्या त्याच्यामध्ये त्या साऱ्या गोष्टीचा उल्लेख त्या ठिकाणी होता, हे नाकारत नाही. तर त्याची पाठीमागची भावना काय नेमकी होती तर ते त्याचं उत्तर त्या बाबतीमध्ये अधिक सखोलपणाने देतील.
थांबूयात का आपण? चलो, thank you very much सर्वांनी.
Thank you.